नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj forty eight ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, रोज संबंध केल्याने शरीरावर कोणता असर पडतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, नेहमी संबंध केल्याने पती पत्नीचे आयुष्य वाढते व रोग प्रतिकारशक्ती वाढते. प्रश्न पुढचा आहे, फणस खाल्ल्याने कोणत्या रोगाचा धोका कमी होतो? ए मधुमेह, बी किडनी स्टोन, सी पांडुरोग, डी कर्करोग. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी कर्करोग. प्रश्न पुढचा आहे, आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा संबंध केल्यास काय होते? प्रश्नाचं उत्तर आहे, ब्लड संतुलन वाढते व रात्री चांगली झोप येते. प्रश्न आहे, घोरपडीचे मांस खाल्ल्याने कोणता आजार बरा होऊ शकतो? ए दमा, बी कॅन्सर, सी मलेरिया, डी एड्स. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए दमा.